भाजपनं अमरावतीची उमेदवारी नवनीत राणा यांना जाहीर केली. भाजपनं आपली सातवी यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये अमरावतीमधून अपेक्षेप्रमाणे नवनीत राणा यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. काल रात्री उशिरा 12 वाजताच्या सुमारास प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये नवनीत राणा यांचा पक्षामध्ये प्रवेश झाला. विशेष म्हणजे हनुमानाची मूर्ती देऊन नवनीत राणा यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यात आलाय. माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती, अशी प्रतिक्रिया राणा यांनी दिली आहे.
2014 पासून रवीजी एक विधानसभा सदस्य म्हणून, एक आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी होते. ऑपोजिशनमध्ये बसलो तरी आम्ही त्यांच्या सोबतच होतो. ऑपोजिशनमध्ये राहून पूर्ण वेळ ते 33 महिने आम्ही पूर्ण लढा दिला. मोदीजींच्या विचाराला महाराष्ट्रामध्ये कुठेही दबू दिलं नाही आणि ते नेहमी आवाज उचलत गेलो. ऑपोजिशनमध्ये असतानाही सुद्धा सोबत होतो आणि जेव्हा सरकार आली तेव्हाही आम्ही सोबत आहे, कारण विचारधारा एक असल्याने आम्ही वेगळे होऊ शकत नाही. आणि आज बावनकुळे साहेबांच्या हातून आज भाजप पक्षामध्ये आज माझा प्रवेश झाला, त्याच्यासाठी दादा आपला मनापासून खूप खूप धन्यवाद.
दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं नवनीत राणा यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात काय मत व्यक्त केलेलं आहे, आपण पाहूयात.
मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला, त्या संकल्पाला एक खासदार म्हणून साथ देण्याकरता आज माननीय खासदार नवनीत राणाजी पक्षप्रवेश केला आहे. मी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय खासदार नवनीत राणाजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांचा पक्षप्रवेश हा भारतीय जनता पार्टीच्या संघटनेला मजबूती देणारा असेल. नवनीत राणाजी यांच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तव्य आहे, कर्तृत्व आहे आणि त्यामुळं निश्चितपणे आज पक्षाला चांगली उभारी मिळालेली आहे.